नमस्कार, मी वृषाली मेहेंदळे. अभ्यंकरांचा इंटरव्ह्यू बघितलात ना? त्यांची शुगर कमी झालेली आहे, वजनही कमी झालेलं आहे. पण काय गंमत आहे माहिती आहे का, मागच्या वेळेस म्हणजे या गृहस्थांनी माझ्याकडे आत्तापर्यंत तीन वेळेला जिम जॉईन केलं. याच्या आधी त्यांनी त्यांनी जेव्हा माझ्याकडे वजन कमी केलेलं होतं त्यावेळेला त्यांची शुगर खूप जास्त कमी झालेली होती. त्याच्यानंतर वजन जास्त कमी झालेलं होतं आणि पोटाचा घेर कमी कमी झाला. आता यावेळेस बरोबर उलट झालं आहे. म्हणजे काय, तर पोटाचा घेर जास्त चांगला कमी झाला आहे, वजन कमी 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 झालेलं आहे आणि शुगरही आणखीन कमी झालं आहे. मॉरल ऑफ the story, वय जसं जसं वाढत जातं तस तसं आपले वर्कआउट किंवा त्याची इंटेन्सिटी किंवा त्याच्यासाठी लागणारा वेळ हा हळूहळू आपल्याला त्रासदायक व्हायला लागतो. मी यावेळेस अभ्यंकरांना सांगितलं की अभ्यंकर काय असेल ते फायनल रंधा आत्ता मारून घ्यायचा. ते म्हणाले मी यावेळेस ठरवलेलं आहे, आत्तापर्यंत मी चुका केलेल्या आहे, तुमचं ऐकलेलं नाही, आता मी पुढचा स्पेल आधीच पैसे भरून त्यांनी पुढचा स्पेल घेऊन ठेवलेला आहे. पहिला स्पेल झाल्यावर हे लगेच गावाला पळालेले आहेत, आता आल्यावर त्यांचा दुसरा स्पेल चालू होईल. मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की आपल्याला कोणालाही सुखी माणसाचा सदरा दिलेला नाही, आयुष्य एकदाच मिळतं, त्यामुळे ते कसं जगायचं ते आपण ठरवायचं आहे. आपण इतके वर्ष आयुष्यात कष्ट केलेले असतात, आता आपल्याला जेव्हा जग हिंडायची वेळ येते त्यावेळेला आपल्याला असं वाटतं की अरे मला बी पी आहे, मला डायबिटीस आहे, माझे गुडघे दुखत आहेत, माझ्या गुडघ्यांची सर्जरी झाली आहे, माझी हार्टची सर्जरी झाली आहे. ऑन what cost आपण हे सगळं करतोय? झालं हे झालं, जे झालं ते झालं, आता कसं जगायचं ह्याचा विचार करा. कारण एका सर्टन एजनंतर आपल्याला कोणी सांगायला लागलं की नाही नाही तू हे असं कर, तू हे तसं कर, तर ह्या सूचना आपल्याला पटत नाहीत आणि पचत नाहीत. त्यामुळे वेळेवर जागे व्हा आणि वेळेवर तुम्ही माझ्याकडे या, मी तुम्हाला तुमची शुगर कमी करून देईन, तुमचं बी पी कमी करून देईन, तुम्हाला जे काही प्रॉब्लेम असतील ते मी तुम्हाला सॉल्व करून द्यायला मी मदत करीन. So think fit, stay fit. फक्त मला आणखीन एक गंमत अशी सांगायची आहे की आपल्या भारतामध्ये किंवा आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये दर महिन्याला ॲव्हरेज एक सण येतो, त्यामुळे गोडधोड हे खाणं होतंच. मग अशा वेळेला हे सगळं खाऊन तुमची शुगर कशी मेंटेन करायची किंवा ती कशी मे कमी करायची हे सगळं माझं काम आहे. आणि सद्यस्थितीत अजून एक चार पाच दिवस माझ्याकडे फॉर्टी फाईव्ह पर्सेंट ऑफ आहे संपूर्ण सगळ्या माझ्या प्रोग्रॅमवर, फक्त ओ सी सोडून म्हणजे आउटडोअर कन्सल्टेशन सोडून माझ्या सगळ्या प्रोग्रॅमवर कार्ड रेटवर पंचेचाळीस टक्के डिस्काउंट आहे. तेव्हा आजच वृषाली जॉईन करा. So think fit, stay fit.